महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी योजना संदर्भात सातत्याने महाराष्ट्राचं शासन कामगारांच्या विरोधी भूमिका घेत चाललेलं आहे. किंबहुना हे जे स्वायत्त बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, हे एक महाराष्ट्र सरकारचं बाहुलं सरकार बनवून त्याचा सगळा फायदा चार पाच कंत्राटदार, बड्या कंत्राटदारांना फायदा करून द्यायचा, असे कारस्थान सध्या सुरू आहे. उदाहरणार्थ भारत सरकारचं काही ऐकायला हे महाराष्ट्र शासन बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये तयार नाही. मी यापूर्वीच आपल्याला सांगितलेलं आहे की बांधकाम कामगारांचा कायदा कलम साठ खाली भारत सरकारने सगळ्या राज्यांना आदेश केलेले आहेत की बांधकाम कामगारांना तुम्ही वस्तू रूपाने लाभ देऊ नका, त्याच्यात गैरव्यवहार होतात आणि हे गैरव्यवहार आता महाराष्ट्रामध्ये राजरोसपणे आपल्या नजरेसमोर आलेले आहेत आणि हे सगळे गैरव्यवहार महाराष्ट्र शासन त्याच्याबद्दल सुधारणा करण्याऐवजी ते गैरव्यवहार दडपून ठेवण्याचा प्रयत्न करते. उदाहरणार्थ काही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की हे मध्यान्ह भोजन योजनेमध्ये अजिबात मध्यान्ह भोजन वाटलं गेलेलं नाही, निकृष्ट दर्जाचं होतं तरीसुद्धा त्याची बिलं काढली गेली, त्याच्याबद्दल काहीही महाराष्ट्र शासनाने निर्णय केला नाही. दुसरी महत्त्वाची ही बाब आहे की हे जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे हे स्वायत्त मंडळ आहे. बांधकाम कामगारांच्यासाठी कंत्राटदारांनी बिल्डरनी दिलेला जो उपकर आहे त्या उपकारामधून हे मंडळ चालवलं जातं. बांधकाम कामगाराच्या खर्चाच्या एक टक्का रक्कम ही गोळा केली जाते आणि आतापर्यंत तेवीस हजार कोटीपेक्षा सुद्धा जास्त रक्कम ही गोळा झालेली आहे. पण या मंडळाच्या संदर्भामध्ये कारभार जो आहे तो त्रिपक्षीय कारभार करावा असे नियम आहेत, कायदा आहे. म्हणजे बांधकाम कामगार संघटनांचे प्रतिनिधी, बांधकाम कामगारांचे व्यावसायिक तीन प्रतिनिधी आणि सरकार प्रतिनिधी असं मिळून त्या मंडळामध्ये कारभार केला पाहिजे. परंतु मागील तीन वर्षापासून या सरकारने जाणीवपूर्वक या मंडळावर बांधकाम कामगारांचे, कंत्राटदार कामगारांचे प्रतिनिधीच नेमलेले नाही. अशा पद्धतीने हे सरकार, कामगार मंत्री, त्यांचे सचिव अशा पद्धतीने एकेरी पद्धतीने, अरेरावी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने ह्या सगळा कारभार याचा चालू आहे. आणि हा कारभार कल्याणासाठी चालू नाही, हा कारभार सरळ सरळ या बांधकाम कामगारांच्यासाठी जी जमा झालेली कल्याणकारी रक्कम आहे तिची लूट चालू आहे. म्हणजे मागील तीन वर्षापूर्वी या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे चोवीस हजार इतकी रक्कम व्याजासहित जमा होती, आज ती नऊ हजार रुपये नऊ हजार कोटी रुपये सुद्धा शिल्लक नाही. चोवीस हजार कोटीची रक्कम ह्या तीन वर्षामध्ये संपवत आणलेली आहे. त्याच्यामध्ये हे जे चार पाच कंत्राटदारांनाच ही रक्कम त्यांनी देऊन टाकलेली आहे. मध्यान्ह योजन भोजनासाठी जवळजवळ आठ हजार कोटी आणि सुरक्षा संच, भांडी इत्यादीसाठी पाच हजार कोटी, त्याच्यापेक्षाही जास्त रक्कम ही रक्कम अशा पद्धतीने खर्च केलेली आहे की जी रक्कम करू नये असे भारत सरकारचे निर्देश असून सुद्धा ते मानले जात नाहीत. याच्याबद्दल ही बाब नजरेस आणून सुद्धा त्या निवेदनाला उत्तर दिलं जात नाही. आमची सगळी निवेदनं केराच्या टोपलीमध्ये टाकली जातात, उत्तर दिलं जात नाही. अठरा डिसेंबरला आम्ही ज्यावेळेस नागपूरला मोर्चा काढला होता त्यावेळेस त्यावेळच्या मंत्र्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं, सावे साहेब यांनी, की कामगार मंत्र्यांची नेमणूक झाल्यानंतर बैठक घेण्यात येईल. परंतु आता याला सुद्धा सहा महिने होऊन गेले. अनेक वेळा आम्ही या कामगार मंत्र्यांना भेटलो, पण मिटिंग घेण्याची मात्र तयारी नाही. परस्पर मिटिंग घेतात आणि बऱ्याच बोगस योजना जाहीर करतात. तर हे हे जे काही आहे ते अतिशय भयानक आहे आणि विशेषतः त्यामुळं असं झालेलं आहे की हे सगळं मंडळ हे कंत्राटदारांच्या भल्यासाठी रात्रंदिवस काम करतं, त्यांचंच काम करतं आणि त्याच्यामध्ये जी काही टक्केवारी आहे, वशिलेबाजी आहे, त्यातला जो गैरव्यवहार आहे, त्यामुळं बांधकाम कामगारांना मुख्य ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्याचे लाभ मिळत नाहीत. विधवा बाईला तिचा नवरा मेला तर अंत्यविधीसाठी रक्कम मिळत नाही, मुलीच्या लग्नासाठी रक्कम मिळत नाही, स्कॉलरशिप मिळत नाही. या सगळ्या योजनांच्या तारखा आता त्यांनी सहा सहा महिने पुढे दिलेले आहेत. करोडो रुपये देऊन सुद्धा यांची ऑनलाईन पद्धत आहे, त्याचं दिवाळं निघालेलं आहे. सहा सहा महिने, आठ आठ महिने व्हेरिफिकेशनसाठी तारखा मिळत नाहीत. नूतनीकरणासाठी अर्ज केला एक वर्ष संपल्यानंतर तर दुसरं वर्ष संपत आली सुद्धा आल्यानंतर सुद्धा त्याचं नूतनीकरण होत नाही आणि अकरा महिन्यानंतर नूतनीकरण झाल्यानंतर आणि सांगतात आणखीन एक महिन्यानंतर तुम्ही नूतनीकरण करा. तर हे सगळं सुरू आहे आणि त्याच्यामुळे याबद्दल बांधकाम कामगारांनी जागृत होऊन संघर्ष केला पाहिजे. ही बाब जनतेच्या नजरेसमोर आणली पाहिजे, कारण इतकं महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रातल्या तेरा कोटी लोकसंख्येपैकी नव्वद लाख कामगारांनी अर्ज केलेले आहेत बांधकाम कामगार नोंदणी व्हावी म्हणून. त्यांना कार्ड तर देतच नाहीत, ते ओळखपत्र त्याचं टेंडर काढतात, ते पैसे कंत्राटदारांना देतात आणि कंत्राटदार त्यांना कामगारांना ती कार्डच देत नाही आणि नंबरवर सगळं काम चालतं. तर असं हे चालू आहे. तर या बाबतीमध्ये आपण या पहिल्या मुद्द्याबद्दल मी आपल्याला सांगितलेलंच आहे आणि हे त्यांचं जे काही ऑनलाईनचं काम आहे त्याच्याबद्दल त्यांनी टेंडर्स देऊन पैसे देऊन सुद्धा त्याचा काही उपयोग झालेला नाही. आणि या नव्वद लाख बांधकाम कामगारांच्या पैकी सध्या साठ लाख बांधकाम कामगारांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. साठ लाख बांधकाम कामगारांना त्यांनी सर्व लाभ देणं आवश्यक आहे, परंतु हे भांडी, पेटी, सुरक्षा संच हे ह्याच्यामध्येच कामगारांना दिशाभूल करायचं म्हणजे जनतेला भ्रष्ट करायचा मार्ग यांनी पत्करलेला आहे. त्याच्याऐवजी ते स्कॉलरशिप देणे, इतर बाबी देणे ह्याची अंमलबजावणी करत नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे आपल्या निकालामध्ये की तुम्ही कलम बावीस खाली महत्त्वाच्या बाबी आहेत त्याची पूर्तता करा. स्कॉलरशिप असेल, विवाह असेल, मदत असेल, बांधकाम कामगारांची घरं बांधून द्या. आता बांधकाम कामगारांची घरं बांधून देण्याच्या बाबतीत मात्र हे महाराष्ट्र सरकार आहे सतत त्यांची चेष्टा करतं, गमती चालू आहेत सगळ्या. सुरुवातीला त्यांनी सांगितले की आम्ही घरं बांधण्यासाठी दोन लाख देतो, नंतर म्हणाले आणि मी त्यातले दीड लाखच देणार, पन्नास हजार रुपये तुम्हाला जागा खरेदीसाठी देणार. आणि जागा असल्याशिवाय मात्र दुसऱ्या बाजूला अट अशी आहे की अर्जच मंजूर होत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने दीड लाख रुपयेच देतात, ते सुद्धा सगळीकडे देत नाही. ती सगळी ऑनलाईन पद्धत नाही, ऑफलाईन पद्धतीने अर्ज केले जातात, त्याच्या मिटिंगा केल्या जातात आणि सगळे अर्ज गुंडाळून ठेवणे, एका दुसरा अर्ज मंजूर करणे असं सुरू आहे. खरं म्हणजे हे धोरण त्यांच्या फायद्याचं आहे. महाराष्ट्र शासनाने पंधरा दिवसापूर्वी घोषित केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही तीस लाख घरे बांधणार आहोत. तीस लाखामधली ही साठ लाख बांधकाम कामगार तर नोंदीत आहेत ना, त्याच्यातल्या दहा लाखापेक्षा जास्त लोकांना स्वतःची घरे नसतीलच अशी स्थिती आहे. मग त्यांच्या योजना तुम्ही का मंजूर करत नाही? आणि ते न करण्याचं कारण हे आहे की तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला यांनी एक सगळ्या आमदारांनी मिळून विचित्र अट, अट घातली की ज्यांची तीन वर्षे झालेली आहेत त्यांनाच घर बांधणीसाठीचा अर्ज करता येईल, बाकीच्यांना करता येणार नाही. मग ही असं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये कुठं अट आहे? मी नसताना या ठिकाणी मात्र अट ही काय घातलेली आहे, कशासाठी घातलेली आहे? तर हे या घर बांधण्यासाठी पैसेच दिले जाऊ नयेत अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामुळे की या घर बांधणीच्या संदर्भामध्ये आपण जोरदार आवाज उठवला पाहिजे आणि हे त्यांनी कायद्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे. मंडळावर त्यांनी कामगार प्रतिनिधी, मालक प्रतिनिधी नेमले पाहिजेत. घरांच्यासाठी त्यांनी अनुदान वाढवलं पाहिजे. यांचं बाथरूम सुद्धा दोन दोन लाखाच्या वर असते, दहा लाखाचं बाथरूम असते आणि बांधकाम कामगारांना सांगतात तुम्ही दीड लाखात घर बांधा, म्हणजे चेष्टाच करायची, असं हे सगळं सुरू आहे. आणि म्हणूनच यातील घरांचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्याचं अनुदान त्यांनी वाढवून दिलं पाहिजे. पेन्शनची योजना त्यांनी जाहीर केली आहे, ते याच्यापूर्वीच मी सांगितलेलं आहे, एक बोगस योजना आहे. आज यांनी पेन्शन देणार म्हणून जाहीर केलेलं आहे आणि सांगतात काय तर तुमचं दहा वर्षे कमीत कमी नोंदणी असली पाहिजे आणि या मंडळाकडे चार वर्षाच्या पूर्वीची नोंदणीची रेकॉर्डच नाही आहे. या कायद्यानं असं बंधन आहे की या महाराष्ट्राच्या या मंडळाच्या सेक्रेटरीने सर्व कामगारांचं रेकॉर्ड ठेवलं पाहिजे, पण यांच्याकडे रेकॉर्ड नाही, अजिबात रेकॉर्ड नाही. एवढंच नाही तर सोशल ऑडिट करत नाहीत. सुप्रीम कोर्टानं सांगितले की सोशल ऑडिट करा, सोशल ऑडिट करायची तयारी नाही. आता तर दोन वर्ष झालं त्यांनी साधं ऑडिट सुद्धा केलेलं नाही. तर हे सगळं चालू आहे, त्याच्यासाठी कामगारांनी जागृत झालं पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे, त्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीत. कामगार संघर्ष करत नसल्यामुळं आम्ही प्रश्न उपस्थित केला असता त्याच्याबद्दल हे बोलत नाहीत, मुख गिळून गप्प बसतात आणि आपला राजरोस भ्रष्ट कार्यक्रम जो आहे तो त्याची अंमलबजावणी करत असतात. तर त्याच्यासाठी निदान महाराष्ट्रामध्ये नऊ जुलै रोजी नऊ जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातल्या सर्व कामगारांनी आणि देशातल्या प्रमुख कामगार संघटनांनी एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. चार हे लेबर कोड कामगार विरोधी जे आहे ते रद्द करा आणि इतर मागण्या आहेत. सव्वीस हजार रुपये किमान वेतन कमीत कमी द्या दरमहा. आणि त्याच्यामुळे या संपाबरोबरच बांधकाम कामगारांच्या मागण्यासाठी आपण या संपामध्ये जोरदार भागीदारी करायची आहे. आणि याच्या तयारीसाठी सांगलीमध्ये अठ्ठावीस जून रोजी एक प्रचंड मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. बांधकाम कामगारांसाठी आम्ही एका पतसंस्थेची सुरुवात करीत आहोत आणि या सर्व कार्यक्रमामध्ये आपण भागीदारी करावी. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे जे यूट्यूब चॅनल आहे असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. आतापर्यंत अकरा लाख कामगारांनी यूट्यूब चॅनल पाहिलेलं आहे. तर आपण सुद्धा हे यूट्यूब चॅनल महत्त्वाचं जे आहे ते सबस्क्राईब करावं, लाईक करावं, फॉरवर्ड करावं, एवढी आपल्याला विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करीत आहे. धन्यवाद.